हॅलो एव्हरीवन, आजच्या लेक्चरमध्ये आपण बेसिक कन्सेप्ट पाहणार आहोत, ते म्हणजे हेल्पिंग वर्ब्स. हेल्पिंग वर्बचे दोन प्रकार पडतात. आजच्या लेक्चरमध्ये आपण दोन्ही पाहत आहोत. फर्स्ट आहे टू बी आणि दुसरं आहे टू have. To be म्हणजे टू बीचे रूप किंवा टू बी हे आपण ऑलरेडी अभ्यासलेलं आहे. त्यातले वर्ड्सही माहीत आहेत आपल्याला, ॲम, is आणि आर. सो आजच्या लेक्चरमध्ये प्रेझेंट टेन्सचे टू बीचे रूप आपण पाहतो. त्यानंतर आपल्याला टू have पण बघायचं आहे. सो प्रेझेंट टेन्समध्ये टू बी मध्ये तीन वर्ड्स दिसतात, ॲम, is, R, जे ऑलरेडी आपल्याला माहीत आहे. ॲम फक्त आय नंतर यूज केलं जातं. ॲम फक्त आय नंतर, हे इतर कुठल्याही प्रोनाऊनसाठी यूज होत नाही. I am, आणि जे तुम्हाला बोलायचं आहे ते यानंतर तुम्हाला ॲड करायचं आहे. तो हा बेस आहे कुठल्याही वाक्याचा जे तुम्ही स्वतःसाठी यूज करत आहात. त्यानंतर आहे ही, शी आणि इट. म्हणजेच काय की हे थर्ड पर्सन सिंग्युलर आहे, म्हणजे असे की जे एकवचनी आहेत, <clears throat> याला आपण मराठीत तृतीय पुरुषी एकवचनी असं म्हणतो. जेव्हा थर्ड पर्सन सिंग्युलर दिसतात तेव्हा आपल्याला इज हे हेल्पिंग वर्ब वापरायचं आहे. आय नंतर am, he, she, it, singular थिंगसाठी is. फक्त यांसाठी नाही, कुठलंही सिंग्युलर नाऊन जरी आलं तरी आपल्याला इज वापरायचं आहे. मी फक्त प्रोनाऊन बोर्डवर लिहिते, जसं की Raj is playing, Priya is reading a book. एकच नाव कुठलंही असेल, ते व्यक्तीचं असेल, वस्तूचं असेल, एखादा प्राणी असेल, it could be anything. So जे काही असेल पण ते जर एकच असेल तर आपल्याला इज वापरायचं आहे. ओके, सो I नंतर ॲम, ही, शी, इट, तिघांनंतर सिंग्युलर थिंग्स नंतर इज घेणार आपण. त्यानंतर आहे आर. आर कसं यूज करणार? You, we, they. You जे आहे ते इंग्रजीमध्ये दोन वेळा दोन वेगवेगळ्या प्रकारे वापरलं जातं, सिंग्युलर आणि प्लुरल. आता इथे आपण म्हटलं सिंग्युलर असेल तर इज वापरायचं आहे, यूच्या बाबतीत तो नियम लागू करायचा नाही. यू म्हणजे सपोज माझ्यासमोर एकच विद्यार्थी असेल तर मी म्हणू शकते you are a student or you are my student. So you एकच व्यक्तीसाठी सुद्धा आपण यूज करू शकतो, तू किंवा तुम्ही या अर्थी. तर त्याच्यानंतर आपल्याला आरच घ्यायचं आहे. तर यू दोन प्रकारचं असू शकतं, एक सिंग्युलर आणि एक प्लुरल. दोन्ही पद्धतीच्या यूमध्ये आपल्याला आरच यूज करायचं आहे, इज तिथे घ्यायचं नाही. सो we, you आणि दे हे आहेत अनेक वचनी. एक यूचा सिंग्युलरचा कन्सेप्ट सोडला तर आपल्याला इथे काय घ्यायचं आहे, आर यूज करायचं आहे. तर जेव्हा अनेक वचन दिसेल, <clears throat> आता हे प्रोनाऊन्स आहेत, जर नाव आलं, suppose students, books, books are on the table, तर बुकला एस लागलं, अनेक वचन झालं की आपल्याला आर घ्यायचं आहे. So this is how we use am, is, are, to बीचे रूप. हे ऑलरेडी आपल्याला माहीत आहे, बऱ्याचदा आपण हे ऐकलं आहे, कानावर पडत असतं. सो यामध्ये जनरली आपण मिस्टेक करत नाही, आपण कधीही ही नंतर आर घेत नाही. बट you should know की हे यूज करून काय काय आपल्याला गोष्टी सांगता येतात. तर हा जो वाक्यांचा प्रकार आहे हा यूज केल्यानंतर तुम्हाला कुठल्या गोष्टी आहेत की ज्या एक्सप्रेस करता येतील ते आज आपण पाहतो. फर्स्ट आपण बघूया टू बी म्हणजे काय. टू बीचे रूप हे आपल्याला माहीत आहे. टू बी म्हणजे काय ही एक बेसिक कन्सेप्ट आहे. ही समजली की तुम्हाला छानपैकी वाक्य बनवता येतील. टू बीचा अर्थ आहे असणे. टू बी म्हणजे असणे. आपण जे काही असतो ते आपण टू बीचे रूप वापरून सांगतो. आपण जे काही, आता suppose me I am a teacher, I am a teacher. मी कोण आहे? मी शिक्षक आहे, मी शिक्षिका आहे. हे सांगताना मी I am वापरलं. मी जे आहे, for example I am teaching, so I can say that मी शिकवत आहे. माझं शिकवत असणं मी ॲम यूज करून सांगितलं, I am. एखादा विद्यार्थी आहे, तो पुस्तक वाचतोय, he is reading a book, he is, त्याचं वाचत असणं हे मी ॲम is आरचा यूज करून कुठल्याही प्रकारचं वाक्य सांगू शकते. मी आत्ता क्लासमध्ये आहे, I am in the class right now. So आपण आत्ता जिथे आहोत, माझं इथे क्लासमध्ये असणं मी सांगू शकले या प्रकारच्या वाक्याने. सो टू बी म्हणजे असणे. तुम्ही जिथे आहात, तुम्ही जे आहात, तुम्ही काय करत आहात, तुम्ही करत असलेली क्रिया, या अशा वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही ॲम is आरचा यूज करून सांगू शकता. So this is how we use am is are. Easy आहे. टू बीचे हेल्पिंग वर्ब प्रेझेंट टेन्सचे three are there, am, is and are. Am is use for I, is he, she, इटसाठी use होणार आणि आर यूज करणार आपण you, we आणि देसाठी. सिंग्युलरसाठी is, प्लुरलसाठी are. So this is how we will use it. Next आहे टू have. To have कसं यूज करणार त्याचा बेसिक कन्सेप्ट आधी आपण शिकून घेऊया. दोन वर्ड्स आहेत इथे. टू have म्हणजे, आता टू बी म्हणजे असणे, टू have म्हणजे च्याकडे असणे. काय येणार इथे? च्याकडे असणे म्हणजे जी व्यक्ती असेल ती. मी असेल तर माझ्याकडे, तो असेल तर त्याच्याकडे, ती असेल तर तिच्याकडे. आणि इथे लक्ष देऊन आपल्याला वाक्य बनवायचे आहे. इथे व्हर्ब्स आपण घेत नाहीये. जेव्हा आपण व्हर्ब्स घेऊ तेव्हा त्याचा हा जो अर्थ आहे तो इथे येणार नाही. या वाक्यांच्या प्रकारामध्ये आपण व्हर्ब्स घेत नाही आहोत. I repeat, we will not use any kind of verb over here. <clears throat> So have नंतर काय घेणार आपण? We can take any non living thing or animal or plant, whatever. पण इथे आपल्याला क्रियापद आत्ता वापरायची नाही आहेत. आपण बेसिक एकदम साधे आणि सिम्पल सेंटेन्सेस शिकतोय. इथे आपल्याला वर्ब्स यूज करायचे नाही आहे. So I have, you have, we have आणि they have. I, you, we, they या आपल्याला प्रोनाउनसाठी, या सर्वनामांसाठी have use करायचं आहे. आपण लक्षात ठेवण्यासाठी काय ट्रिक करू शकतो? हा जो वर्ड आहे तो इथे ईवर संपलाय, आय सोडून देता, आयसाठी तिकडे सेपरेट हेल्पिंग वर्ब होतं, इथे ईवर संपलाय आणि आर हा शब्द सुद्धा ईवर संपलाय. सो ज्यांच्यासाठी आपण आर वापरलं त्यांच्याचसाठी आपल्याला हॅव वापरायचं आहे. Easy to remember. Okay, he, she, it हा पण वर्ड काय आहे? हॅज. यांच्यानंतर आपण यूज करायचं हॅज. हा शब्दही एस वर संपलाय, तर हे लक्षात ठेवण्यासाठी ही, शी, इट यांच्यानंतर आपण इज वापरलं. यात पण एस आहे आणि यात पण एस आहे. अजून एक छोटीशी ट्रिक लक्षात ठेवण्यासाठी, एस फॉर सिंग्युलर. जे जे सिंग्युलर प्रोनाऊन दिसतील आपल्याला किंवा नाव दिसतील त्यांच्याच नंतर आपल्याला इज आणि त्यांच्याच नंतर आपल्याला हॅज वापरायचं. जे प्लुरल दिसत आहे त्यांच्यासाठी आपल्याला आर वापरायचं आहे आणि त्यांच्यासाठी हॅव वापरायचं आहे. He is, he has. She is, she has. Okay, so this is how you will study have has. Have has म्हणजे च्याकडे असणे. या दोन वर्ड्स आहेत, हॅव आणि has. I, you, we, they यांच्यासाठी आपण have use करणार. ही, शी, इट यांच्यानंतर हॅज यूज करणार. So we study helping verbs today. छोटीशी एक गोष्ट सांगते मी प्रॅक्टिस करण्यासाठी. This will be your homework. हे तुम्हाला होमवर्क म्हणून करायचं आहे. यातलं एक सेंटेन्स घेणार आपण आणि यातलं एक घेणार. Okay, how I will tell you. He is a doctor. एक सेंटेन्स बनवायचं आहे. या तीन हेल्पिंग वर्ब पैकी काहीतरी एक यूज करणार आपण. ही नंतर इज घेतलं, he is a doctor. आणि त्याच प्रोनाऊनसाठी तुम्हाला या प्रकारचं एक वाक्य बनवायचं आहे. He is a doctor, he has a degree. दोन प्रकारचे वाक्य. प्रोनाऊन तेच ठेवायचे जेणेकरून ते पटकन समजेल. हा तुमचा होमवर्क आहे. I am, I have. You are, you have. They are, they have. प्रत्येकाची दोन दोन वाक्य बनवायचे, त्यातलं फरक पटकन कळतो. हॅवचे वाक्य बनवताना वर्ब यूज करायचं नाही. तो डॉक्टर आहे, त्याच्याकडे डिग्री आहे. तो आणि त्याच्याकडे हा जो डिफरन्स आहे तो तुम्हाला पटकन कळेल या प्रकारच्या होमवर्कमधून. Okay, so I hope you understood helping verbs of present tense today. Next लेक्चरमध्ये आपण हेल्पिंग वर्ब्स शिकणार आहोत, पण पास्ट टेन्सचे. Okay, see you in the next lecture.